हा आवाज वय
हा बायला
आवाजाई
अयो आवजाई म्हणताय तिथं.
आवाजाई.
हा आवजाई.
आवजेची मशीन आहे म्हणते रे.
हा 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 आईला बाय आहे का पुतळा उभा केलाय रे?
बाय आहे बाय.
बायान लुगडं कशी नेसली या?
आणि तुमच्या काय पोत्यात पाय घालती काय? काय
आमच्या आई लंगोट घालून फिरते या आणि हे जी म्हातारी गावन घालून चालते या.
ते वयाच्या मानानं घरात बसून असते.
नालायक मग दुसरं डबल बोलतोय बाईच आहे रे.
हो
खरंच या बाईचं सौंदर्य स्वरूप घडवताना अरे त्या परमेश्वरालाच कटाळा आला नसल.
आला नसेल, आला नसेल.
हिला घडवताना दहा पाच मिनिट वेळ आगाऊ घेतली असेल देवानं.
हे आमच्या तर मनाने वीस मिनिटं घेतली असतेली.
हो होय होय
नाही ना का? बरोबर आहे ना का? हिच्या रूपाचं गुणाचं वर्णन करू आपण.
हो हो
तुम्ही वरण करा, मला भात द्या.
हा आणि तू खाऊन फुग, मी वाळतो इकडे.
काय
आणि का वर्णन करतो म्हणलं.
वर्णन वय मला वरण भात मला.
हा या बाईला घडवलं असेल ब्रह्मदेवाने, या रसिक भक्तजनाला घडवला असेल.
ब्रह्मदेवानी ब्रह्मदेवानी
अरे वा. आणि तुम्हा दोघाला घडवला असेल
ब्रह्मदेवानी
आणि मला घडवला असेल.
अण्णा की सड्यानी.
Uno, uno, uno.
तुझ्या आईला माझ्या टायमाला देव काय ऊसतोडीला गेलतो वय रे, आणि तुमच्या टायमाला
काय झालं? आईला हे म्हणलं म्हणून मी म्हणलो.
मी कुठं काय म्हणायचं, कडी कोणी बनवली म्हणलं अण्णा की साड्या.
हा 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 ती कडी बनवलेली सांगितली वय.
मला मी म्हणून म्हणलं अण्णा की सड्याने.
मला वाटलं हा का मला घडवलंय म्हणलं नाही.
कडी कडी
हा आमचा दुसरा विषय चालू होता.
हा असं झालंय वय.
हा
हा हा हा हिला पाहताच माझा कलिजा खलास झाला.
खलास झाला,
हिला पाहताच माझा कलिजा खलास झाला.
खलास झाला.
छातीत उसको भाला तो आर पार गेला.
मधी कशाला आला, सगळा जात गेला.
Cuatro.
अगाय I I I घातली भाला होता का उलटा नव्हतं
बेल
लगा ही लाकडं वाजवायची आहे ते नाही. काय केलं रे
हातातलं टिपरू कुठे गेले?
नालाय का?
इकडे गेलं, इकडे पडलं. काय
बाय नमस्ते. अ bye Namaste Namaste.
Hello mister, what is your name?
<laughs>
हा आईला काय झालं?
काय आलं?
आईला म्हणलं बाय बोलायची नाही, बाय बोलली का मला म्हणली.
बोलली. हा नमस्ते.
मी म्हणलं बाय नमस्ते, मला म्हणती या मराठ्याचा इले आलाय का?
काय
होय गो.
काय राव,
काय ती बाई वेगळं काय तर बोलायला लागली.
भाषा इकडे त्यांची.
हा
हा
बघ
मग मला
श्यामा तुझा तुझा
हा मी जाऊ
श्यामा
याला येत नाही भाषा बोलाय त्यांच्यासारखी.
लगा, मी बोलून बसतो बाईला. बाय नमस्कार.
मराठी बात बरंगिल्ला, कन्नडी बात मानरेप्पा.
लगा लय सोप, लय सोप.
हा कळलं काय?
छान भाजी खातो का म्हणते. अयो
शान भजी खातो का म्हणते ज्या आईला आहे का काय अकलीचा भाग?
का
अरे कोणाची बी काम नव्हती.
तुला कळतंय का?
म्हणून म्हणत असतोय त्याला पुढे बोल जाऊ नको.
मला वाटलं जाणता जोगता दिसतो या,
हा जाणता जुनता म्हणा.
हा जाणता जुनता दिसतोय.
अरे त्याला येत नाही रे बाबा, उगा त्याला बोलवा जाऊ नको. मला बोलायचं हे काय म्हणते ते
तुला येतंय काय?
आणि नालायक जरा कुठं चाललो का लगे माझ्या माग पप्पा मला यायचं आहे.
काय मला येत आहे की ह्यांची भाषा.
हा पप्पा डॅडी म्हातार समज म्हणतो म्हणाव.
बाय काय म्हणते माहित आहे का?
हा काय म्हणते बोल बघ.
थांबा जाऊन विचार करून येतो. बाय नमस्ते.
Hello mister, what is your name?
बर बर,
लगा बर बर
एवढं कळत नाही.
काय बरोबर म्हणतोय ना,
अरे कसं असतंय ज्याच्या त्यालाच कळत असतंय ती.
का बरं बोलतोय
बरवशबाज माणूस आहे रे.
मग काय तर
काय म्हणली बाय?
बाय काय म्हणते माहित आहे का?
काय म्हणते?
वाटीवर नेम धरता का?
वाटवर नेमका तुझ्या आईचा शाना तुझ्या शाळेत होता का शाळेच्या माग होताच?
अरे मग वाटीचा काय म्हणाली ती?
अरे ते दुसरंच काय तर बोलतोय या गाढवा.
दुसरं बोलते काय तर
बघू आपण काय म्हणते. ओ बाय नमस्ते.
Hello mister, what is your name?
इकडे त्या बाय कन्नडी बोलते, कन्नडी बोलते या.
कळलं काय?
असं आहे काय?
हा बाय कन्नडी बोलते.
मग बोला काय तर कमी.
त्या बायला बी मीच बोलतो आता. काय नमस्ते.
नमस्ते नमस्ते.
अहो बाय तुम्ही मराठी चांगलं बोलताय. सु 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 सु
सुशिक्षित.
ए सुशिक्षित मानायचे सुसु सुसु झालं. सुशिक्षित बोलताय तुम्ही.
पाहुणा, मी तुमची टिंगल केली.
हा टिंगल कराय आम्ही काय तुमच्या आईचं नवरा आहे का?
ए लाज बीज आहे का थोडीफार? हा तुम्हाला वाटलं मला मराठी येत नाही?
बाईनं ओळखलं काय की आपणाला लागा.
ओळखलं म्हणजे
काय झालं आता?
तुम्हाला काय वाटलं मी एकटे?
मग
काय लाज वाटते का जीवाला?
ओ थांबा थांबा थांबा, चेक करतो. काय झालं?
बाईनं बोट कशात घातलं रे?
बोटात ना घातलं वाटतंय.
गाढवा नाकात बोट म्हणायचं
हा, नाकात बोट गेलं काय?
का बोटात नाक गेलं?
अरे डोळ्यात गेलं काय?
हे बघितलं ना आम्ही
अहो बाई, तुम्ही एकटं नाही ना?
नाही नाही, माझ्या बहिणी आहेत ना मध्ये बसल्या त्या घरात.
मग कुठं? बोलावून घ्या, पुढे बोलावून घ्या.
पुढे बोलू?
अहो आम्ही लोक गावातले परापर परापर.
गाजणारी माणसं.
अरे प्रमुख
हा
अगं आशा उषा बाळबीबी शकुंतला
आवाजाई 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 आवाजाई.
कुठं आहे द्या?
बोलतावर येतो माघारी मी.
कुणीकडे आहे त्या तुमच्या? आल्या का?
ही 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 पुढे सरक, पुढे अशी.
अरे वा वा वा, अरे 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 अरे
काय झालं काय?
मूत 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 मूत.
Uno, uno.
हा हे भूत भूत.
ओ ते राव घाबरले की राव, माझी पांढरी पॅट पिवळी झाली.
आयला बाय होती का कोण होत काय की?
ती तुम्हीच बघा आता.
नव काय झालं? झालंय काय?
कोण होत तुमचं?
एक दोन तीन चार.
अरे अरे चार मुलीच आहे काय? मला वाटलं तीन मुली आहेत आणि एक मुलगा आहे काय की. ह्यांची नावं वगैरे काय आहेत?
हिचं नाव, ही हिचं नाव आहे कलावती,
ही कोण? अरे वा वा वा, कला खाऊ आहे का ही? ही कलावती आहे का?
ही लीलावती, ही सरस्वती.
ही निळावंती सरस्वती आहे का?
अगं बाई,
आय तिला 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 दाव लावून माग वडा.
नव काय झालंय काय?
अहो मी बेलू पुन्हा एकदा तिला असं केल्यावर मला कसं दिसलं माहित आहे का? तसंच वाटलं मला.
हो पाहुणा, आमची नावं तुम्ही ऐकलेत, कलावती, लीलावती, सरस्वती.
हा निलावती, कलावती आणि बाई तुमचं नाव झाकून ठेवलं तुम्ही.
माझं माझं ऐकायचंय?
हा आणि मग हो, तुमचं नाव ऐकायसाठी आम्ही सर्वजण थांबलोय ना.
माझं नाव माझं नाव अगरबत्ती.
तुमचं काय नाव? आ अगरबत्ती.
हो
तसंच आम्ही बी.
हो शाहीर, आम्ही चौघी सख्या बहिणी, एक आई एक बाप, एका पाठी एक, एका पाठी एक, एका पाठी एक.
हा सुक्या बाई नाही काय? अरे वा वा, हिला वर ठेवा म्हणजे खाल्ली एखादी मेली पाहिजे.
अहो ती धाकटी, सगळ्यात धाकटी आहे ती, शेंडे फळ आहे.
शेंड पळाय काय? काय घातली हिनच समध्या बाटल्या पिले काय की ग्राईप वॉटरच्या सारा डोस हिनच घेतली आता.
मोकळं केलं.
आणि ती बारकी ही झिजायला लागली ती रे, ही वाळायला लागली नि फुगायला लागली.
अगाय, I, I, I. ही सरस्वती एका खाली एक, एका खाली एक चौघ्या.
हो.
आम्ही बी चौघ भाऊ आहे,
कसे?
चौघ भाऊ.
एकाच्या बोकांडी एक,
ए, ए, एकाच्या पाठीवर एक.
हा एकाच्या पाठीवर एक, असे आम्ही चौघ भाऊ, एकच आई, पंच्याऐंशी.
बर. आणि बाप?
Uno.
ए, शान.
इलेक्शन जवळ आले रे, बिनविरोधच झालो पाहिजे आपण.
लगा ए काय अवघडच आहे राव.
का काय झालं तुम्हाला?
अरे बापा पंच्याऐंशी.
अहो पण बाप पंच्याऐंशी.
काय राव आपा, तुम्हाला बी कळत नाही वय.
तीच म्हणतोय मी.
अहो आपला बाप मिलिटरीत होता, बापाचा बक्कल नंबर किती होता?
होता की पंच्याऐंशी.
मग मी बापाचा पंच्याऐंशी नंबर सांगितलाय.
मग असं सांगायचं कवा?
मग आता तोडून तुटक तुटक करत होतो तर तुम्ही घाबरला.
का म्हणलं मला वाटलं जत्राचं लगीन केलं होतं.
काय आपली आई जत्रत्न लगीन लावून फिरत होते काय?
मला तीच म्हणतोय मी.
नंबर बापाचा सांगितलाय. असे आम्ही चौघ भाऊ.
मला सांगा, तुम्ही आमच्या सर्वांची नावं ऐकून घेतली, तुमच्या चौघांचा जरा परिचय द्या ना.
हा हा आव ठेवल्याचे परिचय.
तुमची बी नावं ठेवली ती, काय नाव आहे त्यांचं?
मग ही ही ही
ही
ह्यो शिरपती
नमस्ते नमस्ते नमस्ते.
मराठमोळ्यातली माणसं आम्ही आहे.
हे
हे हो रगतपिती
ह्यांचं काय नाव?
Cuatro.
Raghupati Raghupati
अरे रोगाचं नाव झालं ते.
नमस्ते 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 नमस्ते.
रघुपती रघुपती
ह्यांचं काय नाव?
महिपती.
महेपती.
हा हा
पाहुणं, ह्या तिघांची झाली, तुमचं का नाव झाकून ठेवताय?
हो उशिरा जन्मलो मी
शेंडपळ काय तुम्ही बी?
आणि त्याच्यात डिलिव्हरीला पैसे नव्हतं गरिबीमुळं, पाच चार महिने पुढं ढकललं आईनं पुन्हा, आणि मग माझा जन्म झाला.
हा, जन्म झाला. पाहुणं, तुमचं काय नाव?
आ माझ मला लाज वाटते
हा,
आयला पाटोळे.
अरे लाजाला काय झाले?
बाया पुढं कसं बोलावं म्हणतो या.
नाव सांग.
तुमचं काय नाव?
माझं नाव, माझं नाव अगरबत्ती.
हा तसंच माझं नाव गणपती.
काय नाव?
ए गणपती नाही ती साप झाला वाटतंय.
अरे सोन नाही का अशी उचलत गणपती?
हा असे.
नव, ह्या गणपतीला काय करावं लागेल?
हा मला उचला,
हा,
आता लॉकडाऊन संपलंय, उचला आणि तुमच्या म्हातारीच्या देवळीत बसवा आणि मोदक खात बसतो मी आपला.
संपलं.